नमस्कार तुम्हा सगळ्यांना, जय माता राणी. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच असायला हवं. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधला शेवटचा गुरुवार. तर आज छानपैकी मस्त मुख्यद्वाराच्या जवळचं सगळं स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं, रांगोळी टाकली तिथे आणि त्यानंतर उंबरठ्याला पण मस्त इथे रांगोळी उंबरठ्यावरती पण मस्त टाकत आहे. आणि व्हिडिओचा स्पीड जरा मी जास्त वाढवला आणि त्यामुळे जरा पटापटा काढताना दिसते, नाहीतर एवढा स्पीड नाही आहे माझा. आहे स्पीड पण एवढा नाही आहे. तर छानपैकी असा मस्त आजचा दिवस ना जरा धावपळीचा आजचा हा दिवस आहे, तर त्यामुळे पटापट सकाळी कामं करून घेतलीत, कारण शेवटचा गुरुवार असल्यामुळे आज उद्यापन पण होतं आणि तब्येत जरा ठीक नव्हती. आज दवाखान्यामधून नुकतेच आले होते, थोडा हेल्थ इश्यू आहे, तर त्यामुळे थोडासा वेळ लागत होता. पण जेवढं माझ्याच्यानी झालं ना तेवढं मी एकदम पटापट करायला घेतलं. आणि जसं कुठलाही आपण म्हणतो सण असो किंवा देवाचे कुठला कार्यक्रम असो ना, तर सगळ्या गोष्टी पटापट करावं लागतात आणि त्यामध्ये थोडं एकटं असलं ना की जरा जास्त वेळ लागतो आणि एकटीच्या भरोशावरती जरा जास्त येतात सगळ्या गोष्टी. तर असं छानपैकी मस्त बाहेर रांगोळी काढल्यानंतर त्याच्यामध्ये कलर भरल्यानंतर आतमधली पण साफसफाई करून घेतली. कारण काय आहे ना, हे रांगोळी आणि हे दिसायला फार एकदम सोपी जातं, पण थोडा वेळ लागतो, कारण स्वच्छ करणं, पुसून घेणं ह्या सगळ्या गोष्टी. आणि माझं तर असं आहे की ह्या जेव्हा गोष्टी मी करते तर सोबतच एक फटका तरी मी याच्यावरती मारून घेते, जे शिवरॅक आहे बाजूला, कारण तिथे कुंड्या ठेवलेल्या आहेत छानपैकी मस्त, तर त्यांना पाणी दिलं की सगळं पाणी खाली येतं. प्लेट्समधून प्लेट्स पण ठेवलेले आहेत त्याच्याखाली. पण मग त्यामुळे काय होतं ना, मला त्याच्यावरती ना थोडंसं पुसून घ्यावंच लागतं, कारण मुख्यद्वार आहे, तिथूनच छान मस्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. तर त्यामुळे आपलं मुख्यद्वार कसं असलं पाहिजे, मस्त छान प्रसन्न असं असलं पाहिजे असं मला वाटतं. तर मी त्याच्यामुळे सगळं हे जे आहे शोराक हे सगळं पुसून घेत असते, कारण मला ते थोडं धूळ आणि त्या गोष्टी आवडत नाही. ॲक्च्युली मला या सगळ्या गोष्टींचीच ॲलर्जी झालेली आहे. दवाखान्यामध्ये गेली मी, ॲलर्जी टेस्ट वगैरे केल्या, तर त्याच्यामध्ये धुळीची ॲलर्जी, कबुतराची ॲलर्जी, कुत्र्याची ॲलर्जी <laughs> या सगळ्या ॲलर्जीज मला डॉक्टरांनी सांगितलेल्या आहेत. तर त्यामुळे थोडंसं आता स्वच्छताही करायची असेल तर आधी छानपैकी नाकाला मस्त पॅक बांधून घ्यायचा आणि नंतर स्वच्छता करायची. जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा मला कोरोनाचा काळ आठवला, कारण कोरोनामध्ये सेम असंच होतं, फक्त डोळे उघडे असायचे आपले. किती टफ काळ होता ना कोरोनाचा. असं आठवलं तरी अंगावरती काटा येतो, कारण कसे ते दिवस काढलेत ना आपण 1-2 वर्ष.
तर तिथे जेव्हा मला डॉक्टरांनी सांगितलं ना काय काय प्रिकॉशन घ्यायचं, मी सरळ त्याच वर्षामध्ये गेले की किती कठीण दिवस होते ते. पण दिवस किती पटापट जातात ना, असं वाटतं की कालचीच तर गोष्ट होती ते. पण ते वर्ष असे होते ना की आयुष्यामध्ये परत हे असे वर्ष परत येऊच नाही, कारण एवढे कठीण वर्ष होते ते. आणि त्या एवढ्या मोठ्या त्रासदीमध्ये किती जण गेलेत, ती तर एक वेगळीच गोष्ट आहे. किती तरुण तरुण लोकांनी आपले प्राण गमावले त्या कोरोनाच्या काळामध्ये. तर असं आठवणींच्या त्या एकदम दुनियेमध्ये गेली मी. तर आता थोडंसं मला पण काळजी घ्यावं लागेल स्वतःची, कारण धूळ आणि ह्यापासनं ॲलर्जी मला थोडीशी जास्त सांगितलेली आहे डॉक्टरांनी, सेन्सिटिव्हिटी जरा जास्त आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं त्याचे साईड इफेक्ट स्किनवरसुद्धा होत आहेत. तर त्यामुळेच ही जी माझ्यासोबत गोष्ट घडती आहे ते मी दाखवण्यासाठीच डॉक्टरांना गेले होते. बघू आता कसं काय फरक पडतो काय नाही. आणि छान रांगोळी काढून घेतल्यानंतर घरंसुद्धा मस्त स्वच्छपैकी झाडून घेतले होते आणि झाडून घेतल्यानंतर लगेच पुसूनसुद्धा घेतले, कारण थंडी भरपूर वाढलेली आहे. आणि मी जसं आधी सांगितलंच होतं की आमच्या घरी एवढी हवा येते ना, 7व्या मजल्यावरती असल्यामुळे आमचं घर प्रचंड हवा आणि धूळ, हवा तर येतेच पण तिला धुळीची पण साथ, तर त्यामुळे दरवाजेच बंद ठेवावं लागतात. नाही तर हे घरामध्ये जे तुम्ही ग्रीनरी दिसत आहे ना, किंवा हे जे प्लास्टिकचे मी हे लावलेले आहेत फ्लॉवर थोडे थोडे जे सेट आहेत, तर हे पण पडून जातात. तर त्यामुळे मला हे जे खिडकी आहे हे बंदच ठेवावं लागते. आणि guruvar असल्यामुळे आज जेवढे पटापट कामं होतील ना तेवढे पटापट करून घ्यायचे आहेत मला, कारण पूजा मांडायला जरा वेळच लागते. मग म्हटलं पूजेला थोडा जरा जास्त वेळ देऊया आणि त्यामुळे मग अशा पटापट मी कामांना माझ्या सुरुवात केली.
आणि घर स्वच्छ पुसून घेतल्यानंतर, सुकल्यानंतर म्हटलं चला आता हे जे कार्पेट काढलं हे टाकून घेऊया, कारण कसं आहे ना, पोर्शन तेवढा ओपन असल्यामुळे थोडंसं दिसायला पण सुंदर दिसतो हा जो गालिचा आहे हा. आणि त्यानंतर सोफ्यावरती बसले की पायांना पण थंड वाटत नाही. तर हा असा थोडासा मी हे जे सोफा कवर आहे ना आणि कर्टन आहे, जे आमचे पडदे आहेत त्याला साजेसाच असा हा कलर या ठिकाणी मी घेतला होता आणि छान दिसत होता तो. आणि त्यानंतर आज मला तर उपवास होता, पण यांच्यासाठी छानपैकी मस्त उपमा केला आणि या ठिकाणी छानपैकी तेल टाकलं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरीनंतर थोडासा कांदा परतू दिला त्याच्यामध्ये आणि छान बारीक चिरलेलं गाजर घातलं त्याच्यामध्ये आणि वाटाणे होते, वाटाणे घातलेत, हळद आणि मिरच्या होत्या तर मिरच्या छानपैकी मस्त अशा जाड जाडच कापल्या, कारण आमच्या इथे मिरच्या आम्ही काढून ठेवत असतो पदार्थामधून <laughs> त्यामुळे मोठ्या असल्या की त्या इझिली दिसतात आणि मग त्या काढायलासुद्धा काही जास्त कष्ट घ्यावे लागत नाही. तर त्यामुळे आम्ही मिरच्या त्यामुळे मी थोड्या जाड जाडच ठेवते. आणि मस्त हळद घातली याच्यामध्ये आणि हळद घातल्यानंतर परत हा जो रवा आहे हा त्याच्यामध्ये भाजून घेतला. आधी पण रवा थोडा भाजून घेतला होता मी, पण मग त्यानंतर परत हे जे जिन्नस आहे त्याच्यामध्ये मस्त असं थोडासा रवा होऊ दिला त्याच्यामध्ये आणि त्यानंतर गरम पाणी टाकून छानपैकी मस्त झाकण ठेवलं आणि छान प्रकारे मस्त त्याला शिजू दिलं. आणि शिजल्यानंतर एवढा छान झाला होता ना, मस्त झाला होता. आणि ते झाल्यानंतर आज ना एवढी घाई होती ना माझ्या मागं की मी पूजा मांडली कशी ती दाखवणं थोडंसं आज कठीण गेलं, कारण माझ्याच्याने ते शूटच झालं नाही. तर इथे मी पूर्ण पूजा मांडल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि इतकी सुंदर आणि एवढी सुंदर पूजा दिसत होती ना, आणि शेवटचा guruvar असल्यामुळे जरा भावनिकसुद्धा झाले होते मी, कारण कळलंच नाही हे एवढे guruvar गेलेत कसे. आणि छानपैकी मस्त इथे पूजा मांडली होती मी. आणि मी सांगितलं हवा खूप आहे, तर दिवे कितीही लावले तरी दिवे विझून जातात, तर त्यामुळे थोडंसं बंद करून ही जी एक छोटी समई आहे हा पण दिवा विझलेलाच आहे माझा. तर <laughs> छानपैकी मस्त अशी पूजा मांडली शांततेमध्ये. आणि त्यानंतर जे बाहेरची होती ना, बाहेर मस्त रांगोळी सकाळीच टाकली होती मी इथे. आज guruvar असल्यामुळे श्री महालक्ष्मी नमः असं लिहिलं छानपैकी. आणि मस्त या ठिकाणी दिवा लावला होता मुख्यद्वाराच्या जवळ. हवा इथे पण भरपूर आहे, हवा दिवा राहत नाही हवेमुळे, पण तरीही मी लावते कारण मला आवडतं, लावायलासुद्धा आवडतं आणि प्रसन्न असं वाटतं. आणि बघू शकतात पूजा झाल्यानंतर सरळ मी उद्यापन केलं, छान मस्त 9 जणींना बोलवलं. आणि सांगायची गोष्ट ही की मी बोलवलं होतं 7 जणींनाच, पण ऑटोमॅटिक वाढवून त्या 9 झाल्यात. आणि मग त्यामुळे त्यांना छानपैकी मस्त देवी मातेची जी कथा आहे आपली मार्गशीर्ष महिन्याची, ते पुस्तकं वाटले 9, त्याच्यावरती केळ, एक गजरा छान छानपैकी आणि प्रसाद भाजला होता देवी मातेसाठी छान रव्याचा, तो पण मी वेळेवरच केला होता. तर आज थोडी दगदग जरा जास्त झाली होती माझ्या मागे आणि असं करून छानपैकी मग मस्त उद्यापन केलं, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांच्याकडून जबरदस्तीने छान आशीर्वाद पण मागून घेतला. आणि त्यानंतर इथे ही सगळी पूजा उचलण्याची वेळ आली होती आणि एवढी भावूक झाले होते ना मी, कारण देवीचं स्थान माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळंच आहे, ते शब्दांच्या माध्यमातून मला सांगता येत नाही. तर आईच्या 2-2 वेळ पाया पडले इथे आणि तिला म्हटलं काही क्षमा झाली असेल तर माफ कर देवी माता. आणि छानपैकी मस्त सगळ्यांना छानपैकी यश दे आणि सगळ्यांना गुणागोविंदाने एकदम नांदू दे आणि यश दे, आरोग्य दे. असं करत करत देवी माता राणीला इथे छानपैकी मी नमस्कार केला आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित ठेवून दिलं सामान, कारण आता सामान ठेवून दिलं की हे सरळ पुढच्या वर्षीच कामात येतं. तर त्यामुळे हळूहळू असा सगळ्या देवीचा शृंगार काढून घेतला आधी आणि एका याच्यामध्ये ते मी सगळं फुलं हे ते वेगळं करून घेतलं, कारण मग ठेवायला थोडंसं सोपी जातं. आणि असं या ठिकाणी तुम्ही बघू शकता, काढायला लावायला थोडं हे जे मुख आहे ना, हे थोडं आपण जेव्हा नारळावरती लावतो तेव्हा लावायला थोडंसं कठीण जातं, पण मग काढताना माझं मनच होत नव्हतं, कारण हे जेव्हा मुख मी आणलं होतं ना आता, तर मी एवढी भावनिक झाले होते ना, आणि जसं हे मुख मी बघितलं होतं देवी मातेचं, तसं मला मी पाहता क्षणीच म्हटलं की मला हेच मुख घ्यायचं आहे. तर छानपैकी इथे मस्त हे मुख घेतलं आणि तिला हळद कुंकू लावलेलं होतं मी त्या टिकलीवरती, तर ती हळद आणि हे काढून घेतलं व्यवस्थित, कारण काय होतं ना, ते त्याच्यावरतीच राहिलं ना की त्याला म्हणजे फुले येतं ते. तर म्हटलं हे सगळा मुखवटा आपला खराब होऊन जाईल, त्यामुळे स्वच्छ असा छान टिश्यू पेपरने हलक्या हलक्या हाताने त्याला स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर हे जे टिश्यू आहेत हे टिश्यू आतमध्ये टाकून घेतलेत आणि त्याच्यावरती ते मुख आहे ते व्यवस्थित ठेवून घेतलं. आणि हो, तिचा एक कानाच्या जवळचं जे शुभलाभ आहे ना, तर ते थोडंसं एक निघालं होतं, तर त्याला मी फेविकॉलने चिपकून घेतलं, कारण म्हटलं ते जर कुठे पडलं तर त्याची सगळी शानच जाईल. तर त्याला फेविकॉल लावल्यानंतर व्यवस्थित थोडंसं सुकू दिल्यानंतर ना एक टिश्यू पेपर घेऊन तो छान देवी आईच्या मुखावर असा ठेवून दिला आणि असं झाकून देवी आईचं मुख बॉक्सचा जे झाकण आहे ते बंद केलं आणि अशा प्रकारे ते बाजूला ठेवून दिला. आणि माता राणीला आता सरळ पुढच्या वर्षीच काढायचं आहे. तर मध्यंतरी जर काही असलं ना तर मी नक्कीच छानपैकी मस्त कळस मांडल्यावर देवी आईला असंच सजवेल. आणि माझ्या घरी या ठिकाणी <clears throat> तुम्ही बघू शकता छानपैकी मस्त गणपती बाप्पाची आणि लक्ष्मी मातेची मूर्ती आहे आणि ही दिसायला इतकी सुंदर आहे ना. तर पूजा असलं की मी ह्या ज्या दोन मूर्त्या आहेत ह्या दोन मूर्त्या मी आवर्जून काढत असते. आणि त्यांना पण कुंकू लावलेलं होतं दोन्ही मूर्त्यांना, तर आधी कुंकू पुसून घेतलं आणि व्यवस्थित अशा ह्या टिश्यू पेपरमध्ये रॅप करून ह्या मूर्त्या ठेवून दिल्यात. आणि त्याचे जे एक्स्ट्राचे अलंकार मी घातलेले होते देवी मातेला, ते एक्स्ट्राचे अलंकार पण काढून घेतले. तर मी देवी मातेला सुद्धा मस्त या ठिकाणी हलक्या हाताने पुसून टिश्यू पेपरमध्ये रॅप करून बॉक्समध्ये ठेवून दिलं. आणि हे असं करत एक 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 मी सगळं व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी वस्तू ठेवून दिलेल्या आहेत. आणि हा छोटा चौरंग होता, चौरंग पण चौरंगाच्या जागेवरती बॉक्समध्ये ठेवून दिला होता, कारण हे असे बॉक्स थोडा पसारा होतो आपला, कारण फ्लॅट सिस्टीम म्हटलं की जागा कमी राहते. पण हे जर असं त्याला व्यवस्थित त्याचे बॉक्स असले ना की ठेवायला पण सोपी जातं आणि त्यांना इजा पण कुठल्या प्रकारची पोहोचत नाही. त्यामुळे मी जे हे माझे देवाचे जे सामान आहे ना, यासाठी त्याचे जे बॉक्स आहेत ते बॉक्स मी कधीच असे काढून फेकले नाहीत, कारण मला माहिती आहे परत आपल्याला काम पडतंच आणि नंतर ठेवायलासुद्धा ते सोपं जातं. तर त्यामुळे मी मस्त असं बॉक्समध्येच ते ठेवलेलं आहेत आणि असे बॉक्स त्याचे बनवलेले आहेत. हे आसनं आहेत, आसनं तर मला लागतातच, कारण माझ्या पूजा काही ना काही चालू असतातच. आता पारायण पण चालू होईल माझं, तर त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी परत लागतीलच. तर हा छोटा फोटो आणि हे सगळं देवीच्या ज्या पोथ्या आहेत त्या व्यवस्थित म्हटलं एका पिशवीमध्ये व्यवस्थित त्या कॅरीबॅगमध्ये ठेवून देणार आहे. आणि त्यानंतर हा जो छोटा ट्रे आहे माझा गोल राऊंडवाला, याच्यामध्ये मी मस्त फळं ठेवले होते, त्याला पण छानपैकी मस्त त्याच्यामध्ये ठेवून दिलं आणि त्याला पण त्याच्या जागी ठेवून देणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय हे जे गजरे आहेत ना, गजरे दिसायला खूप छान वाटतात. तर हे गजरे मी आणले होते आणि पूजेमध्ये पण त्यांचा उपयोग केला होता. तर सुंदर दिसतं असं, जेवढं आपण करू ना तेवढं फार आपली जी देवपूजा आहे किंवा सगळ्या गोष्टी आहेत त्या सुंदर अशा दिसतात आणि साक्षात असं वाटतं की रूप आलेलं आहे सगळ्या गोष्टींना. कारण जेवढं मनापासून केलं तेवढ्या ह्या गोष्टी खूप चांगल्या राहतात. आणि अशा प्रकारे एक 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 वस्तू काढून व्यवस्थित पुसून त्यांच्या त्यांच्या जागी मी इथे ठेवून दिल्या होत्या. आणि ह्या ज्या पणत्या आहेत तर या पणत्यांमध्ये मी दिवे लावले नव्हते, त्याच्यावरती फक्त दुसरे दिवे ठेवले होते, पण तरीही त्यामध्ये तेल गळून त्याच्या पणत्या आहेत त्या थोड्याशा तेलकट झाल्या होत्या. तर त्यांना त्यांच्या ज्या कोरड्या आहेत व्यवस्थित त्यांना व्यवस्थित त्या बॉक्समध्ये टाकून घेतल्यात. आणि ह्या ज्या पणत्या आहेत ना, हे यांना दिवाळीला जे गिफ्ट मिळालं होतं ऑफिसमधून, तर त्याच्यामध्ये आलेल्या पणत्या होत्या ह्या. तर त्या छानपैकी त्याला बॉक्स पण आहे मस्त आणि खालून स्टिक पण आहे, त्याच्यामुळं त्या जशाच्या तशा राहतात. तर त्या व्यवस्थित ठेवून घेतल्या. आणि ह्या लाल आहेत ह्या मी विकत आणल्या होत्या आणि त्या दिसायला पण इतक्या सुंदर आहेत ना की पाहता क्षणी मस्त वाटतात. लाल, एकदम लाल बुंद कलर आहे त्याचा. तर हे जे छोटे छोटे दिवे आहेत त्याच्यामधल्या वाती आधी काढून घेतल्यात आणि ते दिवे पण स्वच्छ गरम पाण्यामध्ये टाकून धुवून घेतलेत. कारण काय आहे ना, गरम पाण्यामध्ये कुठलेही आपण तेलकट किंवा असे भांडे आहेत ना ते धुवून घेतल्यानंतर लगेच निघतात. तर त्यामुळे याच्या वाता काढल्यानंतर हे पण मस्त गरम पाण्यामधून काढून घेतलं होतं सगळं. आणि अशा प्रकारे हे सगळं व्यवस्थित ठेवून देणं. आणि हे एवढं व्यवस्थित तर मी ठेवतेच, पण वेळेवरती ना मला लवकर लवकर दिसतच नाही ह्या गोष्टी जातात कुठे, कारण एवढं पद्धतशीर ठेवल्यानंतरही कधी-कधी एखादी वस्तू दुसऱ्या ड्रॉवरमध्ये किंवा दुसरीकडे ठेवली ना की लवकर दिसतच नाही ती. तर माझा थोडा हा प्रॉब्लेम आहे आणि आठवण मला राहत नसल्यामुळे थोडंसं मला वस्तू शोधावं लागतात, कारण मला आठवणच राहत नाही. ठेवलेल्या मी व्यवस्थितच असतात त्या.
ठेवते मी व्यवस्थितच, पण त्या वेळेवरती दिसतच नाहीत मला. त्याच्यामुळे मग मी आता म्हटलं एक छान मार्करचा पेन आणते आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये लिहून घेते की कशामध्ये काय आहे. कारण असं लिहिलेलं असलं की मग पटकन दिसतं आपल्याला, जास्त शोधाशोध करावं लागत नाही. तर मस्तपैकी या ठिकाणी हे हळूहळू हळू जसं होईल तसं म्हणजे बरेच वाजले होते, मला वाटतं मला 11:30-12 वाजले असतील हे सगळं व्यवस्थित ठेवून द्यायला. तर हे असं व्यवस्थित ठेवून दिलं. आणि ही जेव्हा पूजा मी काढत होते ना तेव्हा मला फार फार इमोशनल झाले होते मी. असं वाटलं की, कारण हे जे guruvar असतात ना यांची मी आतुरतेने वाट बघत असते. असं वाटतं की कधी येतात कधी नाही guruvar. तर त्यामुळे मस्तपैकी इथे हळूहळू सगळं सामान पुसून घेतलं आणि व्यवस्थित ठेवून दिलं. आणि ह्या जेवढे छोट्या छोट्या वस्तू होत्या ना माझ्या, जसं की हे छोटे दिवे, ह्या पणत्या, ह्या सगळ्या मी व्यवस्थित एका ठिकाणीच ठेवणार होते. कारण काय आहे ना, ह्या छोट्या छोट्या असल्यामुळे वेळेवरती दिसत नाहीत की कुठे ठेवल्या कुठे नाहीत. आणि सगळे दिवे एका ठिकाणी ठेवले ना की आपल्याला सोपं पण जातं दिसायला, शोधायला जेव्हा आपण पूजा मांडतो. तर त्यामुळे मी म्हटलं हे सगळे दिवे मी एकाच ठिकाणी व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि हे जे लाल दिवे आहेत ना, याच्या आतमध्ये जरा स्टोनचं वर्क आहे, छानपैकी मस्त लेस लावलेली आहे त्याला. आणि म्हटलं हे जर असं उघड्यावरती आपण ठेवलं तर ते त्याच्यामधलं सगळं निघून जाईल. तर हाच एक बॉक्स होता माझ्याकडे. या बॉक्समध्ये मी हे जे छोटे छोटे म्हणजे माझे दिवे आहेत, म्हणजे छोट्या समया आहेत, ते सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. कारण तसाच उचलून हा बॉक्स एका ठिकाणी ठेवून देता येतो आपल्याला. तर हे असं दिव्याचं स्पेशल हा मी एक बॉक्सच बनवलेला आहे इथे. आणि हा बॉक्स म्हटलं ड्रॉवरमध्ये तर बसणार नाही, त्याला थोडंसं बाजूलाच मी शिफ्ट करून देईल, कारण थोडासा उंच असल्यामुळे. आणि हा दिवा आम्हाला वास्तुशांतीमध्ये दिलेला आहे, आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत त्या ताईंनी. आणि दिवा इतका सुंदर आहे आणि एवढं वजन आहे ना त्याचा, तर तो दिवा मला फार आवडला. तर त्याला पण व्यवस्थित प्रकारे मस्त असा रॅप केलं आणि त्यालाही छानपैकी मस्त असं ठेवून दिलं. तर अशी माझी गुरुवारची पूजा होती. आणि असं हे सगळं जे सामान आहे ते व्यवस्थित ठेवून द्यायचं होतं मला. हा ब्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.